मी कार्यक्रम करायला अनेक ठिकाणी जातो आणि नवीन लग्न झालं होतं, 3-4 वर्षे गेली होती आणि सासूबाईंना जवळ गडबड असते की लवकर आपल्याला नातू व्हावा वगैरे. त्यामुळे ती माझ्या बायकोला सारखे म्हणायची की मला नातवाचं तोंड केव्हा दाखवणार. मी आपला कार्यक्रमाच्या दौऱ्यावर असायचो. ते एकदा बायकोनं माझ्या ऐकलं ऐकल्यानंतर चिडली आणि सासूबाईंना म्हणली, आधी तुमच्या पोराचं तोंड मला बघू द्या, मग नातवाचं दाखवते म्हणली. पण एकदा बायको मला म्हणाली, तुम्हाला एक चांगली बातमी सांगायची आहे. म्हटलं काय? आपल्याकडे ना तिसरं माणूस येणार आहे. म्हटलं वा अभिनंदन, माझी आई येणार आहे म्हणे. आणि मग तिला दिवस वगैरे गेले, तब्येत चांगली होती. 8व्या महिन्यात डॉक्टरांना दाखवायला गेलो. डॉक्टरांनी तपासून डॉक्टर म्हणले कितवा महिना? ही म्हणाले 8वा. डॉक्टर म्हणले मी कसं आठवणार, तुम्ही आठवा आणि मला सांगा. मग बारसं झालं, बारसं केलं. आमच्या शेजारचे अण्णा वय वर्ष 80, ते म्हणाले मुलाचं नाव काय ठेवताय? म्हटलं अजून काय ठरवलेलं नाही. ते म्हणाले आमच्या एका नातवाचं नाव आहे चित्तरंजन, दुसऱ्याचं नाव आहे रविरंजन, तुमच्या मुलाचं दंतमंजन ठेवा. आम्ही काय ऐकलं नाही सोडा. मुलाचा जन्म झाला अमावस्येला, त्यामुळे त्याचं नाव ठेवलं चंद्रगुप्त. दुसरी मुलगी झाली ती पण अमावस्येला, तिचं नाव चंद्रभागा. पण बारसा मी दणक्यात केलं.